तर जी हॉटेलपासनं राईड होती, एल रॉयस काहीतरी हॉटेल आहे, तिथनं कस्टमरला घेतलं 6.5 किलोमीटर आणि 1.5 किलोमीटर पिकअप, साडेसात, सात, 8 किलोमीटरचे. कस्टमरचं बिल झालं 400 रुपये, मला दिले 387, 387. आपण तिथनं मग परत स्टेशनला आलो. स्टेशनपासनं भोसरीची एक राईड भेटली आपल्याला उबेरकडनं 292 रुपयाची, तर ती सोडली आता दिघी रोडला. आणि आता इथनं आपण जाता जाता गॅस भरून घेऊ, कारण सकाळी काय भरला नव्हता. आणि आता आपण गॅस भरू आणि पुढं बघूया मग कुठं जातोय, कारण इथनं तर काय वाजायची नाही लवकर. तर गॅस भरून घेतो आलोय तर आणि बघू किती काम करता येते. आता बघा तुम्ही, 292, 387, 333, टोटल बघ किती होते, हजार, 1050 वगैरे काहीतरी होईल, हजार वगैरे झाली असेल. तर ठीक आहे, बघूया आता इथनं कुठं जातोय. नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात जरा वेगळी आहे. तर आज आपण आहे डायरेक्ट एअरपोर्टला. आपण थोडं उशिरा उठलो आज, 3, 3:15ला आवरलं पटकन, 4ला गेलो, गॅस भरला आणि पुढे निघालो. तर आपल्याला पिंपळे निलखपासनं 431 रुपयाची एअरपोर्ट पडली, तर 410 रुपये आपल्याला दिलेत. आता आपण सोडले आणि बाहेर थांबलोय. राईड पडतात येत, पण मी एक रेट व्यवस्थित बघतोय. हिंजवडीची आली होती 370 रुपयाची, तर बघतोय. ठीक आहे, पुढे जातोय आपण इथनं. आता एअरपोर्टपासून आपण रेल्वे स्टेशनची राईड घेतली आहे, 198 रुपये. आलोय आपण स्टेशनला. कस्टमरचं बिल झाले 297, आपल्याला दिलेत 180. 590 रुपयाचं आपलं काम झाले दोन राईडमध्ये. आणि बघूया आता इथनं मला स्टेशनपासून बाहेरनं बाहेरनं राईड पडत होत्या उबेरच्या. ओला चालू केले, रॅपिडो पण करतो आता आणि बघूया आपण कुठे येतो. आणि आज 1 मे महाराष्ट्र दिन, तर सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्या ऑफिस वर्कर लोकांना सुट्ट्या येतात, मालक लोक सगळे बाहेर आहेत, धंदे करतात आहेत, बिझनेस, कामगार वर्ग सगळा घरी आहे. तर ठीक आहे, बघूया आज कशी गर्दी होती रोडला. स्टेशनला राईड पडत नव्हती, सो आपण एक डिसिजन घेतलं की परत एअरपोर्टला जाऊया, कारण एअरपोर्टला फ्लाईट होत्या आणि कॅब नव्हत्या आणि स्टेशनला पण कॅब नव्हत्या, पण ट्रेन नव्हती. सो आपण गेलो तर आपल्याला 3-4 किलोमीटरपासूनच एअरपोर्टच्या इथनं राईड पडायला सुरुवात झाली. सो एक वाकडची दिसली 287 का काहीतरी, तर 390 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि 267 आपल्याला दिले, तर 858 रुपयाचं आपलं काम झाले तीन राईडमध्ये. 7 वाजून 12 मिनटं, 4:15ला आपण जवळपास निघलो, म्हणजे 3 तास, म्हणजे एक तास एक राईड असं चालू आहे सध्या, कारण आपल्याला ते मोकळं जावं लागलं. आणि आता पण फक्त ओलाच वाजते, रॅपिडो किंवा ओला नाही, आपलं सॉरी, उबेर वाजते. रे वाकडपासून काय राईड भेटत नव्हती, सो आपण पिंपळे निलखच्या साईडला आलो होतो रोडलाच. तर तिथनं आपल्याला पिंपळे निलखपासनं स्वारगेट बस स्टँडची राईड पडली 278 रुपये. कस्टमरचं बिल झाले 291 रुपये आणि आपल्याला दिलेत 277 रुपये. तर आता इथं स्वारगेट बस स्टँडला फ्रेश होऊ आणि पुढे निघूया मग आपण. कालच्या व्हिडिओला आपल्याला एक कमेंट आलेली आहे का 50,000मध्ये गाडी घेता येईल का? तर 50,000 डाऊन पेमेंट जर केलं तर नाही वाटत गाडी येईल. एखादा 1 लाख 2 लाखपर्यंत आपल्याकडे अमाऊंट लागेल माझ्या हिशोबाने. गाडी कोणती घेताय त्याच्यावर डिपेंड येते आणि तुमचा सिबिल स्कोअर वगैरे कसा आहे त्याच्यात आहे. तर ॲटलिस्ट तुम्ही आहे ना जेवढं जास्त डाऊन पेमेंट कराल तेवढा हप्ता तुमचा कमी राहील, मला असं वाटतं. 50,000 1 लाख जर डाऊन पेमेंट करताय तर तुमचा हप्ता वाढेल, 20,000पर्यंत हप्ता जाईल. मग डोक्याला प्रेशर राहतं की आपल्याला एवढं काम करायचंच आहे, एवढं मग करून गॅस, नंतर मेंटेनन्स, नंतर इन्शुरन्स, ॲट the end मग आपल्याला किती राहील. त्याच्यापेक्षा थोडंसं थांबून एक पैसे गोळा करून जर होत असेल पॉसिबल तर करा. मार्केट कुठं जात नाहीये किंवा तुम्ही कुठं जात नाहीये, तर उगाच लोड घेऊन काम करण्यामध्ये काय अर्थ नाहीये मला असं वाटतं. आता मी स्वतः 2-2.25 लाख रुपये भरलेले आहेत. 15,000 रुपये माझा सेलेरिओचा हप्ता बसतो आणि 1 ते 1.5 वर्ष जवळ, 1 ते 1.25 वर्ष जवळपास होऊन गेलेत. तर 3-3.25 लाख रुपये, मग 3-3.5 लाख रुपये माझं लोन राहिला असेल. तर तेच प्रयत्न आहे की 15,000 ठीक आहे. आता मी 8 तास, 8-9 तास काम करतो, 8 तास त्यात मला ते जाते निघून. तर माझा आणखी मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम आहे, त्यामुळं ते थोडंसं मला व्हॅरी नाही करत जास्त त्याचं. तर काम आहे, फक्त जास्त लोड घेऊन डोक्याला प्रेशर ठेवून काम करू नका. काम काय, डोक्याला थोडंसं रिलॅक्स असला माइंड का काम लवकर होतं आणि शांतपणे आपलं काम करता येतं. तर तेच माझं म्हणणं राहील का डाऊन पेमेंट थोडंसं जास्तीत जास्त करा जेवढं करता येईल आणि हप्ता मिनिमम ठेवा जेवढं तुम्हाला मिनिमम ठेवता येईल तेवढा. तर अशा प्रकारे काम केलं तर काम होईल. तर स्टेशनपासून आपल्याला उबेरकडनं वाजले सयाजी हॉटेल वाकड. तर 272 रुपये आपल्याला दिलेत 16 16.5 किलोमीटरचे आणि कस्टमरचं बिल झालं तर 300 काहीतरी होतं. तर ठीक आहे, 301 काहीतरी होते. तर आता 11:30 आणि 1400 वगैरे आपलं अर्निंग झाले. आता इथनं आपण बघूया कुठं जातोय. नाश्ता नाही केला, भूक लागली आहे आणि सगळं खाली खाली आहे. ट्रिप पण काही जास्त नाही. आता बघा या इथं या टायमिंगला फुल ट्रिप वाजत असतात, कारण आयटीसाठी हे बिझनेस हॉटेल आहे. तर वाकडचं सयाजी आणि पुढं माझ्या एक हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल, इथनं मी बऱ्याच वेळा पिकअप केलेलं आहे. आणि इथं साईडला बार्बेक्यू नेशन पण आहे. तर बघूया एखादी व्यवस्थित ओला चालू करतो. आणि किलोमीटर 111.1 1111 असे झालेत बघा.
111.1, 9:45 वाजलेत. तर बघूया पुढं कुठं जातोय आता. मैंने ही अपना बैंक अकाउंट चेंज किया है. IDFC जो है, कल मैंने ओपन किया अकाउंट और आज मैंने अपडेट किया था, लेकिन वो हो नहीं पा रहा था, इसलिए मैंने आपसे कांटेक्ट किया. जी हाँ, जी हाँ, मैंने ही चेंज किया है अकाउंट IDFC से. जी हाँ, जी हाँ, मैंने ही चेंज किया है अकाउंट IDFC से. तर आज काय काम काय जुळत नाही वाटतं. आता फक्त एक 100-150 120 रुपयाची राईड केली छोटी 4 किलोमीटरची आणि थांबलोय. 1520 रुपयाचं काम झाले आणि आता आलोय आपण CNG भरायला. तर CNG भरून घेऊ उद्यासाठी. आज हे महाराष्ट्र दिन पण आहे, त्यामुळं सगळं काम स्लो दिसतंय. ट्रिप पण काही जास्त वाजत नाही आहे. सगळीकडे असं झालं होतं, केलं होतं माहोल की लय ट्रिप आहेत, लय ट्रिप आहेत, पण कुठं काही नाही ट्रिप. स्टेशनला जाऊन आलोय. स्टेशनपासून मी मोकळा एअरपोर्टला गेलोय, तिकडनं ट्रिप घेऊन आलोय. आणि आज ऑफिसवाले सगळे बंद असल्यामुळं विमाननगर वगैरे आम्ही जो टप्पा करत असतो तो बंद आहे. आणि आज थोडं निघायला पण उशीर झाला आहे, 4, 4:15 झाले होते. सो आज आपण इथं थांबतोय, भेटूया उद्या.